नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आज औंध येथे भव्य आणि तीव्र असे मैदान सुरू आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके रणजीत निंबाळकर यांचे सुंदर आणि sarja दोन्ही देखील गट पास झाले होते आणि सेमीफायनलमध्ये सुंदरने सेमी पास केलेला आहे आणि लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्या सर्जाचा सेमी काही दिसला नाही. त्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला होता की sarja नक्की सेमी पास झाला आहे का नाही किंवा काय झालं नक्की सेमीफायनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आत्ताच माहिती घेतलेली आहे त्यांच्या सहकार्याकडून की सर्जाचं सेमीफायनलमध्ये नक्की काय झालं. तर मित्रांनो, आपला sarja सेमीफायनल पास झालेला आहे आणि sarja फायनलसाठी पात्र झालेला आहे. तर मित्रांनो, लाईव्हमध्ये हा व्हिडिओ दिसत नसल्याने सर्वांचा प्रश्न होता, त्यामुळे व्हिडिओ बनवला. sarja आणि सुंदर रणजीत निंबाळकर यांचा घरचा साज फायनलसाठी सज्ज झालेला आहे. धन्यवाद.